नमस्कार, Sonashri Creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत बुगडी डिझाईन. तर बघू शकता किती सुंदर बुगडीची डिझाईन खूप सिंपल बनवलेली आहे, अगदी साध्या पद्धतीने आपण बनवलेली आहे आणि या बुगडीचा लुक एकदम एलिगंट दिसतो. ही बुगडी कानाला घालायला खूप हलकी आहे, त्यामुळे तुम्ही अगदी व्यवस्थित परफेक्ट वेअर करू शकता. लग्न, सण किंवा छोट्या मोठ्या फंक्शनसाठी सुद्धा ही बुगडी खूप छान शोभून दिसते. फिनिशिंग खूप नीट आहे. क्लोजअपमध्ये बघितल्यावर तुम्हाला याची क्वालिटी अजून छान दिसेल. तर बघू शकता किती सुंदर असं आपण याचा tutorial घेऊन आलो आहोत. तर चला सुरुवात करूया. ते बघू शकता इथे मी व्हाईट कलरचे 3 नंबरचे पर्ल घेतलेले आहेत. त्याच्यानंतर हा जो आहे हा एडी स्टोन आहे. तर आपल्याला एडी स्टोनपासून ही जी बुगडी आहे ती आपल्याला बनवायची आहे. तर या पद्धतीचा हा एडी स्टोन एक घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला 20 गेजची वायर लागेल. तर मी ही इथे 5 सेंटीमीटर इतकी अशी कट करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर 0.3 नंबरची वायर आपल्याला फिक्सिंगसाठी लागणार आहे आणि बॉलपिन लागतील आपल्याला लॉरियल बनवण्यासाठी. तर चला आपल्याला हे सगळे टूल्स लागतील. तर या ज्या बॉलपिन आहेत ती आता मी कट करून घेत आहे. आपल्याला या सेंटरमधून अशा कट करून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा प्रकारचं आपल्याला कट करायचं आहे आणि कट केल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मोती टाकायचे आहेत. हे जे 3 नंबरचे मोती घेतलेत, प्रत्येक जी बॉलपिन आपण घेतलेली आहे त्या बॉलपिनमध्ये एक एक मोती टाकायचा आहे. हे बघा, इथे टाकलं आणि अजून एक मी टाकते. 4 बॉलपिनमध्ये 4 मोती टाकून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आता जो आपण हा ग्रीन कलरचा स्टोन घेतलेला आहे त्याला आता आपल्याला ह्या बॉलपिनमध्ये जे मोती टाकलेले आहेत याचा आपल्याला लॉरियल्स बनवून घ्यायचा आहे, लटकन. तर हे बघा, इथे 4 होल आहेत, सॉरी असे हे 4 लाईन आहेत. हे 4 लाईनला आपल्याला इथे प्रत्येक लाईनला आपल्याला ही जी बॉलपिन आहे ती जोडून घ्यायची आहे. 1 2 3 4. तर मी सुरुवातीला ह्या एका होलमधून सुरुवातीची अशी टाकते आणि आपल्याला फक्त असं काय करायचं आहे की बॉलपिन जी आहे ही बॉलपिन इथे टाकल्यानंतर फक्त हे बघा, असं फिरवून घ्यायचं आहे. तर मोत्याच्या भोवती 1 ते 2 वेळा आपल्याला फक्त फिरवून घ्यायचं आहे. आणि एक्स्ट्राची जी वायर आहे आपल्याला ती कटरच्या मदतीने ते कट करायचे. बघू शकता इथे अजून एक मी लावून दाखवते इथे. हे बघा, ह्या साईडच्या मी होलमध्ये टाकली ही वायर आणि फक्त आपल्याला ही वायर खालच्या साईडला थोडी आणायची आहे आणि जो आपला मोती आहे त्या मोत्याच्या आणि ह्या लाईनच्या मध्ये अशी फक्त गोल फिरवून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राची वायर आपण ते कट करून टाकायची आहे. आता जे टोकं जे आहेत ते आपण ते आता थोडीसे प्लायरने आतल्या साईडला असं दाबून घेऊया. लॉरियलची जी टोक आहेत ते व्यवस्थित इथे दाबून घेऊया. हे बघा, हे दोन्ही साईडला टाकली. आता पुन्हा हे जे दोन लाईन आहेत या लाईनमध्ये आपल्याला ह्या लॉरियल्स असे जोडून घ्यायचे आहे. हे बघा, फक्त मी बॉलपिन टाकली आणि आता मोत्याच्या वरच्या साईडला अशी टाकून इथे गुंडाळून घेतली. पेंडंट जे आहे ते रेडी होत आहे. आता काय करायचं आहे, अजून एक आपल्याला लॉरियल्स बनवून घ्यायचा आहे. तर मी अजून एक इथे बॉलपिन घेते आणि याच्यामध्ये 3 नंबरचा मोती असं टाकलेला आहे आणि इथे प्लायरला असं पकडलेलं आहे आणि फक्त ही जी वायर आहे ही जी वायर फक्त आपल्याला खालच्या साईडला अशी घेऊन इथे फिरवून घ्यायची आहे. आपल्याला लॉरियल्स बनवून रेडी झालेला पाहायला मिळेल. हे बघा, तर इथे मी 5 सेंटीमीटर एवढी 20 गेजची वायर घेतलेली आहे आणि वायरच्या टोकाला असा आपल्याला गोल बनवून घ्यायचा आहे. आणि यामध्ये मी आता हा लॉरियल जो आपण बनवला तो आता टाकून घेते आणि हे जे टोक आहे ते पुन्हा आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे.
हे बघा, आता काय करायचं आहे, हे जे आपण बुगडीचा हा जो पेंडंट बनवला होता त्याच्या सेंटरमधून आपल्याला इथे वायर टाकायची आहे आणि अशी बाहेर काढायची आहे. इथे बघू शकता, सुंदर असं आपलं लटकनचं पेंडंट बनलेलं आहे, किती सुंदर. आता काय करायचं आहे, याच्यात मी एक 3 नंबरचा मोती टाकते पुन्हा एकदा व्हाईट कलरचा या वायरमध्ये. हे बघा, आणि इथे मी एक लॉक बीड्स जो असतो, मगाशी मी दाखवताना विसरले, हा लॉक बीड आहे, तो इथे आपल्याला टाकून व्यवस्थित फिट करून घ्यायचा आहे. तर इथे लॉक बीड टाकला आणि तो प्लायरच्या मदतीने मी असा फिट करून घेते. असं व्यवस्थित इथे आपल्याला दाबून घ्यायचं आहे, म्हणजे जे पेंडंट आहे ते आपलं अजिबात हलत नाही जागेवरून. ही जी वायर आहे ती व्यवस्थित फिक्स झालेली आहे या पेंडंटला बुगडीच्या. तर आता काय करायचं आहे, मी 0.3 नंबरची वायर घेते. ते मी 3 राऊंड इतकी अशी वायर घेतलेली आहे. आणि काय करायचं आहे, इथे मी अशी बांधून घेते थोडी सुरुवातीचं टोक. हे बघा, आणि आपल्याला असंच पुढे पुढे बांधत जायचे वायर. तर आता काय करायचं आहे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित असं फिरवून घेत जायचं आहे. जशी आपण स्प्रिंग बनवतो त्या पद्धतीने ह्या 20 गेजच्या वायरला आपल्याला 0.30 गेजची जी वायर आहे, 3 नंबरची वायर आहे, ती असली फक्त आपल्याला फिरवत जायची. आणि काय करायचं आहे, इथे मी प्लायर घेतलेला आहे आणि प्लायरने असं मी इथे खालच्या साईडला बेंड करून घेते.
आणि पुन्हा एकदा आपल्या साईडला थोडं असं बेंड करायचं आहे आणि पुन्हा प्लायर टाकून खाली प्रेस करायचं आहे. तर हे बघा, इथे असा बुगडीचा आपल्याला शेप मिळून जातो. लॉरियल घेतला आणि आपल्याला इथे टाकायचं आहे. ह्या बुगडीच्या ह्या पोर्शनमधून असं आतमध्ये टाकायचं आहे आणि या 0.3 नंबरच्या वायरमध्ये आपल्याला आता 3 नंबरचे 5 मोती टाकून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे 5 मोती टाकून घेतले. आता हा जो आपण लॉरियल टाकलेला आहे तो असा आपल्याला इथे सेंटरला घ्यायचा आहे आणि ह्या लॉरियलच्या गोल साईडने आपल्याला हे मोती जे आहेत हे फक्त व्यवस्थित अरेंज करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपण ज्यावेळेला बुगडी वेअर करतो, बुगडी घालतो, त्यावेळेला इथं हा जो पोर्शन आहे तो बरोबर कानाच्या वरती येतो, तर तो पोर्शन आपण हा बनवत आहोत. हे बघा, आता काय करायचं आहे आपल्याला, हे करताना व्यवस्थित खेचून आपल्याला ही वायर जी आहे ती फिटिंग करायचं आहे, जेणेकरून ते मोती जे आहे ते हलणार नाहीत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे खेचून घ्यायचं आहे प्रत्येक वेळेला. आणि ही जी वायर आहे या मोत्यांच्या मधून मी अशी टाकते, म्हणजे बेस वायर जी आहे ते बेस वायरला हे मोती अजून फिट होऊन जातील. बघा, अशा पद्धतीने. तर पुन्हा मी ह्या साईडून सुद्धा टाकत आहे, इकडून सुद्धा टाकलेला आहे वायर. तर बघू शकता, सुंदर कमी वेळामध्ये आपली बुगडी रेडी होत आहे. आता हा जो आपला वरचा सेंटरचा पार्ट होता तो रेडी झालेला आहे. आता काय करायचं आहे, जी एक्स्ट्राची वायर उरलेली आहे त्या वायरने आपल्याला पुन्हा ह्या बेस वायरला अशी स्प्रिंग बनवल्यासारखी गोल गोल गुंडाळून घ्यायची आहे. कट करून टाकून वायरच्या मदतीने आपण ती अशी दाबून घेऊया थोडी.
बघू शकता किती सुंदर नाजूक अशी आपली बुगडी, ट्रेडिशनल बुगडी रेडी झालेली आहे. आता काय करूया, आता हा जो खाली एक्स्ट्रा वायरचा वायर जो पार्ट आहे तो आपण कट करून घेऊया. त्या एडी स्टोनच्या अगदी समोर आपल्याला ही वायर अशी कट करून घ्यायची आहे. आणि त्याचं जे टोक आहे ते आपल्याला व्यवस्थित इथे मी असं पूर्ण टर्न करून घेते, जेणेकरून जेव्हा आपण घालू ती कानाला लागणार नाही अजिबात. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित मी हे टर्न करून घेतलेलं आहे आणि सुंदर अशी आपली बुगडी रेडी झालेली आहे. तर याच पद्धतीने मी ही सुद्धा बुगडी बनवून घेतलेली आहे. तर बघू शकता किती सुंदर आणि कमी वेळामध्ये आपली बुगडी रेडी झालेली आहे. तुम्हालाही ही बुगडी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशा सुंदर ज्वेलरीसाठी माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. Thank you.